नमस्कार मी श्वेता पवार सिटी टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत आहे अक्कलकोट बाजारात बैलांचे साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली या ठिकाणी बाजार परिसरात अवकाळी पावसाने धमाकूळ घातला पाऊस पूर्णपणे कमी झाल्यानंतर बाजारात साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधव दिसून येत आहेत सोलासरे वस्तू आपल्याकडे भेटेल शेतकऱ्यांसाठी अतिशय सवलत आहे आपण स्वतः आपण स्वतः घरी बनवतो आपण माल आपण समजे शेतीला लागणारे समजे वस्तू सोला झाले काय कासरे झाले काय म्हणजे काय काय नाही टी समजा आठवण भेटेल आपल्याकडे आता मार्केटमध्ये बघा एक तीन वर्ष कसरा सोल ला लानी बसती वीस ची कानी बसती पंचवीस रुपयाला शेतकरी बांधव म्हणजे पहिल्यासारखे ग्रायक नाही संख्या लय कमी झाली